नमस्कार. चित्रपटसृष्टीतील एका विनोदी अभिनेत्याचे मूत्रपिंड आणि यकृत निकामी झाल्याने मध्यरात्रीच दुर्दैवी निधन झाले आहे. त्यांच्या मृत्यूच्या बातमीने त्यांच्या अनेक चाहत्यांची मने दुखावली गेली आहेत. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते विनोदी अभिनेते व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध विनोदी अभिनेते fish venkat यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. मूत्रपिंड व यकृत निकामी झाल्याने त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते अनेक महिन्यांपासून नियमित डायलिसिसवर होते. अलीकडेच त्यांची प्रकृती ही खालावली होती. सुपरहिट चित्रपटांमध्ये त्यांच्या विनोदी पात्रांनी प्रेक्षकांना खूप हसवले. याशिवाय त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये खलनायकाच्या भूमिका देखील साकारल्या. हैदराबादमधील एका खाजगी रुग्णालयात I C यूमध्ये त्यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यांच्या जाण्याने सिनेविश्वात मोठी पोकळी तयार झाली आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे या विनोदी अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.